पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे.
Amen.
Hallelujah, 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 hallelujah.
Hallelujah, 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 hallelujah.
ख्रिस्तामध्ये उपस्थित प्रिय बंधू आणि भगिनींनो, पुन्हा एकदा आपणा सर्वांचे स्वागत आहे. आम्हाला आशा आहे की तुम्ही सर्व माझे व्हिडिओ पाहत आहात आणि ज्या कोणी अजून माझ्या चॅनल सबस्क्राईब केलेले नाही त्यांनी कृपया चॅनल सबस्क्राईब करा. प्रभू या चॅनलद्वारे, व्हिडिओद्वारे भरपूर आम्हाला माहिती देत आहे आणि प्रभूचे वचन आमच्यापर्यंत पोहोचत आहे. आणि म्हणून आपण प्रभूशी जुळून राहूया आणि प्रभूला धन्यवाद देऊया. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही प्रभूचे वचन पाहणार आहोत. मत्तयाचे शुभवर्तमान अध्याय सोळा ओवी पंचवीस आणि सव्वीस मध्ये सुंदर वचन आम्हाला ऐकायला मिळते. वचन आम्हाला सांगत आहे, कारण जो कोणी आपला जीव वाचवू पाहतो तो आपल्या जीवाला मुकेल, आणि जो कोणी माझ्याकरता आपल्या जीवाला मुकेल त्याला तो मिळेल. समोरचं वचन, सुंदर वचन आम्ही ऐकतो. मनुष्याने सर्व जग मिळवले आणि आपला जीव गमावला तर त्याला काय लाभ, अथवा मनुष्य आपल्या जीवाबद्दल काय मो-, मोबदला देणार? प्रियजनो, एक म्हण आहे, ती म्हण अशी, स्वतःच्या सुखासाठी शोध घेत फिरला तर सुख कधीच मिळत नाही. स्वतःच्या सुखासाठी शोध घेत फिरला तर शोध सुख कधीच मिळत नाही. परंतु दुसऱ्याच्या सुखासाठी जेव्हा आपण दुसऱ्याचं सुख शोध घेताना स्वतःचं सुख आम्हाला मिळते. जेव्हा स्वतःसाठी सुख शोधतो तेव्हा सुख मिळत नाही, परंतु दुसऱ्यासाठी जेव्हा आपण सुख शोधण्यासाठी जातो तेव्हा आम्हाला सुख मिळते. ह्या वचनामध्ये खरोखर आम्हाला तेच सांगत आहे. वचन म्हणत आहे, कारण जो कोणी आपला जीव वाचवू पाहतो तो त्या जीवाला मुकेल, आणि जो माझ्यासाठी आपल्या जीवाला गमवेल त्याला ते मिळतो. आणि समोरचं वचन म्हणत आहे, आम्हाला वचन सांगत आहे, मनुष्याने सर्व जग मिळवले आणि आपला जीव गमावला तर त्याला काय लाभ? प्रियजनो, हे वचन एक स्पष्ट आहे की आम्ही जीवनामध्ये सुखाचा शोध घेऊ नये, आम्ही सुखाच्या मागं जाऊ नये, आम्ही स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करू नये, आमचा आत्मा वाचवण्यासाठी आम्ही किंवा आमचा जीव वाचवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू नये, तर आपण आपला जीव खर्च करून आपण त्याच्यासाठी आपण जीवन जगावं. म्हणजे आमचा जीव आम्ही स्वर्गामध्ये सुरक्षित ठेवू. स्वतःची सोय, स्वतःचे सुख, स्वतःचा आनंद, स्वतःचा लाभ, स्वतःसाठी कमाई, स्वतःसाठी सर्व काही मिळकत, ह्या गोष्टीकडे आम्ही जीवन आम्ही पाहतो तेव्हा सर्व काही नष्ट होते. परंतु जेव्हा दुसऱ्यासाठी आम्ही कमाई, दुसऱ्याचे सुख, दुसऱ्याचे आनंद, दुसऱ्याला सर्व काही उपलब्ध असं करून घेण्यासाठी आम्ही स्वतः झटतो तेव्हा ते सर्व आपल्याला मिळते. प्रियजनो, आपण या गोष्टीकडे लक्ष लावूया आणि आपण आपण सेवाभावी बनण्याचा प्रयत्न करूया. आम्ही सेवा करण्याचा प्रयत्न करू, दुसऱ्याची सेवा करू आणि जेव्हा आम्ही दुसऱ्याची सेवा करू तेव्हा आम्हाला सुख मिळेल. आणि म्हणून हा जो आत्मा आहे, आम्ही आत्मा वाचवण्यासाठी आम्ही दुःख सहन करणे, आत्मा वाचवण्यासाठी आम्ही दुःखातून जाणे. दुःखातून जाताना, दुःख सहन करताना ह्या शरीराला दुःख होते. आम्हाला दुःखामध्ये जीवन जगावं लागते. आमच्या आशा आकांक्षा आम्हाला सोडून द्याव्या लागतात, आमच्या सुखाचा आम्हाला त्याग करावा लागतो. परंतु जेव्हा आम्ही सुखाचा त्याग करतो तेव्हा आमचा आत्मा स्वर्गामध्ये जाऊन अनंत काळचं सुख भोगतो. आम्ही या जमिनीवरच्या क्षणिक सुखासाठी नाही तर स्वर्गातील अनंत काळच्या सुखासाठी आम्ही झटावं. हा संदेश आज आम्हाला ह्या वचनातून मिळते. प्रियजन, हा संदेश आपण स्वीकार करूया आणि स्वतःसाठी दुःख सहन करण्यासाठी, दुःख सहन करून जीवन जगण्याची आपण तयारी ठेवूया आणि त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करूया, प्रभूकडे प्रार्थना करूया आणि आमच्या या जीवनाद्वारे आम्हाला या जीवनामध्ये दुःख मिळालं तरी आम्ही ह्या जीवनाच्या नंतर सुख आम्हाला मिळेल ही आशा धरून आपण सेवाभावी आणि दुःख सहन करणारे बनूया आणि प्रभूकडे प्रार्थना करूया.